नमस्कार मित्रो हो मित्रो, एक शेतकरी एक डीपी अर्थात उच्चदाब वितरण प्रणाली योजनेअंतर्गत आपण जर अर्ज केलेला असाल तर आता आपल्याला लवकरच वीज जोडणी मिळणार आहे. पण फक्त मित्रो या विभागातील शेतकऱ्यांसाठीच शासनाने हे शंभर कोटी रुपये निधी मंजूर केलेले आहेत. यासाठी हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मित्रो या संदर्भातील ही माहिती चला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात ek shetkari ek dp अर्थात उच्चदाब वितरण प्रणाली योजनेअंतर्गत कोणत्या विभागातील शेतकऱ्यांसाठी शासनाने शंभर कोटी निधी मंजूर केलेला आहे, काय नेमका शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मित्रो हो, सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. उच्चदाब वितरण प्रणाली म्हणजेच ek shetkari ek dp या योजनेअंतर्गत विदर्भ व मराठवाडा विभागातील सर्वसाधारण वर्गवारीतील दिनांक एकतीस मार्च दोन हजार अठरा नंतरच्या कृषीपंप वीज जोडणी दोन हजार वीस योजनेतील प्रलंबित कृषीपंप अर्जदारांना वीज जोडणी देण्याकरिता सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये शंभर कोटी निधी रोखीने वितरित करण्याबाबत. तर मित्रो, ek shetkari ek dp या योजनेअंतर्गत आपण जर दोन हजार वीस मध्ये अर्ज केलेला असाल वीज जोडणीसाठी तर आता आपला हा अर्ज मान्य होणार आहे, कारण यासाठी शासनाने शंभर कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता प्रस्तावनेमध्ये राज्यातील दिनांक एकतीस मार्च दोन हजार अठरा अखेर पैसे भरून वीज जोडणीकरिता प्रलंबित असलेल्या सुमारे दोन कोटी चोवीस लाख कृषीपंपांना उच्चदाब वितरण प्रणालीद्वारे वीज जोडणी देण्याकरिता शासन निर्णय दिनांक पाच मे दोन हजार अठरा अन्वये मान्यता देखील देण्यात आलेली होती. आणि मित्रो, सदर योजनेसाठी पाच हजार अठ्ठेचाळीस पॉईंट तेरा कोटी इतक्या प्रकल्प खर्चास देखील मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत विदर्भ व मराठवाडा विभागातील प्रलंबित कृषीपंपांना वीज जोडण्या देण्याकरिता रुपये बावीसशे अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ कोटी इतका निधी अनुदान स्वरूपात महावितरण कंपनीस वितरित करण्यास मान्यता देखील देण्यात आली आहे. उर्वरित महाराष्ट्रातील प्रलंबित कृषीपंप अर्जदारांसाठी वीज जोडणी देण्याकरिता येणारा खर्च अठ्ठावीसशे कोटी महावितरण कंपनी बँकांकडून कर्ज घेऊन उभारीत आहे. मित्रो, शासन निर्णय दिनांक पंधरा नऊ दोन हजार एकवीस अन्वये उच्चदाब वितरण प्रणाली योजनेचा मूळ खर्च रुपये पाच हजार अठ्ठेचाळीस पॉईंट तेरा कोटी वरून चार हजार सातशे चौतीस पॉईंट एकसष्ट कोटी इतका सुधारित करण्यात आला. तसेच योजनेचा कालावधी मार्च दोन हजार तेवीस पर्यंत वाढवण्यात आला. त्यानंतर शासन निर्णय दिनांक वीस दहा दोन हजार तेवीस अन्वये उच्चदाब वितरण प्रणाली योजनेची दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजीपर्यंतची मुदत ही दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच योजनेअंतर्गत उर्वरित अनुदान रक्कम विदर्भ व मराठवाडा विभागातील सर्वसाधारण वर्गवारीतील दिनांक एकतीस मार्च दोन हजार अठरा नंतरच्या कृषी पंप वीज जोडणी धोरण दोन हजार वीस अंतर्गत प्रलंबित वीज जोडण्यांसाठी व त्याकरिता उभारण्यात येणाऱ्या उपकेंद्रांसाठी वापरण्यास मान्यता देण्यात आली आहे. आणि यासाठी मित्रो सन दोन हजार तेवीस चोवीस या वित्तीय वर्षाकरिता विदर्भ व मराठवाडा विभागातील प्रलंबित कृषी पंपांना वीज जोडणी देण्याकरिता सातशे कोटी इतकी मूळ तरतूद करण्यात आली असून सुधारित अंदाजात रुपये चारशे नव्वद कोटी इतका निधी अर्थसंकल्पीय करण्यात आला आहे आणि त्यामधून रुपये एकशे चाळीस कोटी इतका निधी महावितरण कंपनीस शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस अन्वये रोखीने वितरित करण्यात आला आहे. उर्वरित निधीपैकी शंभर कोटी इतका निधी महावितरण कंपनीस रोखीने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रो शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता उच्चदाब वितरण प्रणाली योजनेअंतर्गत म्हणजेच मित्रो हो एक शेतकरी एक डीपी योजनेअंतर्गत विदर्भ व मराठवाडा विभागातील सर्वसाधारण वर्गवारीतील दिनांक एकतीस मार्च दोन हजार अठरा नंतरच्या कृषी पंप वीज जोडणी धोरण दोन हजार वीस अंतर्गत प्रलंबित वीज जोडण्यांसाठी व त्याकरिता उभारण्यात येणाऱ्या उपकेंद्रांसाठी शंभर कोटी इतका निधी महावितरण कंपनीस रोखीने वितरित करण्यास शासन मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रो सदर शासन निर्णयान्वये मंजूर करण्यात आलेल्या अर्थसहाय्याची रक्कम ज्या कारणासाठी मंजूर करण्यात आलेली आहे त्याच कारणासाठी उपयोगात आणली जाईल याची दक्षता घ्यावी, अशा प्रकारची माहिती देखील या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रो अशा प्रकारे एकतीस मार्च दोन हजार अठरा नंतरच्या कृषी पंप वीज जोडणी धोरण दोन हजार वीस अंतर्गत प्रलंबित वीज जोडण्यांसाठी हा निधी आता मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेला होता आणि अजूनपर्यंत त्यांना वीज जोडणी देण्यात आली नव्हती अशा शेतकऱ्यांना आता वीज जोडणी देण्यात येणार आहे, कारण यासाठी मित्रो हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रो ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.